हे नमस्कार मित्रांनो, व्हेरी गुड मॉर्निंग आणि स्वागत आहे तुमचं आपल्या न्यू एक आजच्या व्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आजच्या व्लॉगमध्ये आपण खरं सांगायचं म्हणजे तुम्हाला सांगतो, सकाळी सकाळी उठलो, उठल्यानंतर तोंड वगैरे धुतलं आणि त्याच्यानंतर काय केलं माहिती आहे का, आपण मस्त थोडंसं चहा वगैरे नाश्ता सॉरी बिस्किट वगैरे खाल्लं चहासोबत आणि आता आपण डायरेक्टली थेट शेतामध्ये आलो. थंडी पण अशी आहे की कानाची टोपी आहे ना, ही काढायचं कामच नाही, त्याच्यामुळं आपण कानाची टोपी का आलीच नाही. खरं सांगायचं म्हणजे <laughs> लई येडा माणूस आहे मी, मोक्कार माणूस आहे, मोक्कार, लई येडा आहे बरं, नांदाला लागायचं नाही आपल्या, मोक्कार माणूस आहे आपण. तर ते सर्व <laughs> जाऊ द्या मित्रांनो, कॉमेडीचा भाग. चला मित्रांनो, आता तुम्हाला काय सांगायचं म्हणजे आपण इकडे आलो होतो आणि आल्याच्यानंतर इकडे आपला कापूस आहे बघू शकता, पांढरा शिपत झालेला आहे आणि पांढरा शिपत झाल्याच्या नंतर आता आपल्याला ते वेचायचं आहे. इकडे आपला अर्धा कापूस वेचणं झालेला आहे छोटा आणि आता इकडं आपण काम वेचण्याचं काम करत आहे, वेचत आहे. कारण आता आपण पावसाचे पाऊस पण आभाळ पण चेंज करत आहे मित्रांनो, त्याच्यामुळं काय सगळं काय धिंगाणा होत आहे, त्यामुळं आपण अगोदर वेचून घेतो. तर मित्रांनो काय करा, आपला दैनिक कार्यक्रम आता कापूस वगैरे असतो आम्ही तुम्हाला आपण आता जे समजा पुढला डेकोरेशन आपल्या जसा दिन जाईल ना तसं तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. तुम्ही काय करा मित्रांनो, व्हिडिओ काय करा कंटिन्यू शॉर्टपर्यंत नक्की बघा आणि आपल्या चॅनलला Raghu Shinde vlog YouTube channel subscribe नक्की करा आणि बेल आयकॉनची घंटी असते ना ती प्रेसला विसरू नका, जेणेकरून आम आमचे व्हिडिओ तुम्ही पाहत जा. पाही नाही नाही पाहटले तरी पहा, काय हरकत नाही. <laughs> चला मित्रांनो भेटू. तर मित्रांनो आता मी कापूस होता मित्रांनो, इकडे बघू शकता हे कापूस आता आम्ही येत आहे आणि ती आपण एक थैली वेचलेली आहे मित्रांनो, तिकडं ती पाहू शकता, ती थैली आम्ही वेचलेली आहे. आणि आता आपण इकडं आपले दोन एवढा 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 कापूस राहिलेला वेचायचा, एवढा पाहू शकता. आणखीन आता आपल्याला वेचायचा कापूस आहे मित्रांनो. तिकडे आपले दोन मेंबर पण वेचत आहेत आणि आपण सुद्धा जर म्हणजे आपले आई बाबा वेचत आहेत आणि आवी आणि मी वेचत आहे कापूस, म्हणजे आपली सर्वच फॅमिली कापूस वेचत आहे. इकडे पहा मित्रांनो, हे म्हणजेच आपल्या शेतकऱ्यांचं म्हणजे खरं सांगायचं म्हणजे हे सोनं आहे मित्रांनो, सोनं सोनं याला म्हणतात सोनं. तर मित्रांनो चला आता आपण संध्याकाळी आपण काय गठुडे गिठुडे बांधूत आणि घराकडे कापूस नेऊ. चला आता मित्रांनो आपण कापूस गठुडे बांधू नेऊयात. आता आम्ही आता थैल्यामध्ये दोन थैल्यामध्ये कापूस टाकेले आणि एक चवाळ्यामध्ये टाकेले, हे बघू शकता. हे आवी भाऊन एक थैली घेतलेली आहे आणि मी पण एक थैली घेतलेली आहे डोक्यावरती. तर आता आपण घराकडे निघलेलो आहोत. हे आपला रस्ता आहे आणि इकडून शेजाऱ्याचा हरभरा आहे, भाजून खा जमतंय. <laughs> तर मित्रांनो चला, आपला व्हिडिओ कसा वाटला कसा नाही कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला काय करा शेअर करा, जेणेकरून आमचे फॉलोअर्स वाढतील, सबस्क्राईब वाढतील, त्याच्यामुळे काय करा शेअर करा. चला मित्रांनो भेटू आता पुढल्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.